महाविकास आघाडीकडून नाशिक शिक्षक मतदारसंघासाठी ॲडव्होकेट संदीप गुळवे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. संदीप गुळवे हे अधिकृत उमेदवार असले तरी संदीप गुळवे नावाच्या दोन व्यक्तींनी शिक्षक मतदारसंघासाठी उमेदवारी अर्ज भरला. यावरूनच महाविकास आघाडीचे उमेदवार संदीप गुळवे यांनी विरोधकांवर जोरदार निशाणा साधला. विरोधकांच्या पायाखालची जमीन सरकली आहे म्हणून डमी उमेदवार उभे केले जात असल्याचा आरोप महाविकास आघाडीचे उमेदवार संदीप गुळवे यांना केला आहे. जुनी पेन्शन, शिक्षक स्कीम यांसारख्या विविध मुद्द्याला घेऊन या निवडणुकीला सामोरे जाणार असल्याचं संदीप गुळवे यांनी म्हटले आहे.
आज महाविकास आघाडी म्हणून मी माझा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि मला सर्व पक्षांचा चांगला पाठिंबा मिळतोय, सर्व शिक्षक संघटनेचा चांगला पाठिंबा आहे. आमचे जे विरोधक आहे ते आता रडीचा डाव खेळण्याला त्यांनी सुरुवात केलेली आहे. त्यांच्या पायाखालची वाळू जी आहे ती सरकलेली आहे, त्यांचा पराभव त्यांना दिसायला लागलाय. माझ्याच नावाचे दोन उमेदवार त्यांनी उभे केलेले दिसत आहेत, परंतु आपण पूर्वीचा इतिहास बघितलेला आहे. मीनाक्षी पाटलांच्या विरोधात 7 मीनाक्षी पाटील उभ्या होत्या तरी ताई निवडून आल्या होत्या. भास्कर सरांच्या बाबतीतही तसंच झालेलं आहे. भगरे सरांच्या बाबतीत सुद्धा 2 भगरे सर उभे केले गेले, परंतु तरी सुद्धा 1.75 लाखाच्या फरकाने भगरे सर निवडून आलेले आहेत. आणि आता माझ्या बाबतीत सुद्धा हेच घडलेलं आहे. तरी देखील मला माझ्या मतदारांवरती, कारण ते सगळे शिक्षक आहेत, सुशिक्षित आहे, माझ्या विरोधकांना याचे ज्ञान नसावं की हा मतदारसंघ हा शिक्षकांचा आहे, की ज्यांना लिहिता वाचता येतं आणि या मतदारसंघामध्ये कुठली निशाणी नाही आहे तर माझ्या नावापुढे 1 नंबरचा आकडा टाकायचा आहे. नक्कीच सर्व माझे मतदार बंधू भगिनी जे माझे समर्थक आहेत आणि मला वरती जे प्रेम करतात माझ्यावरती, म्हणजे आमचे सर्वांचे पाठीराखे आहेत, माझे जे मतदार दैवत आहे, जे माझे प्रेमी आहेत, ते सर्व मला 1 नंबरचं मतदान करून त्यांची सेवा करण्याची नक्कीच संधी देतील आणि जे डुप्लिकेट नावं आहेत त्यांना त्यांची जागा दाखवतील आणि विरोधकांना सुद्धा तीच परिस्थिती राहील. जे महाविकास आघाडी एक संघ आहे याचा आपण महाराष्ट्रामध्ये बघितलेलं आहे की जो 30 खासदार आमचे निवडून आलेत, तीच पुनरावृत्ती आता सुद्धा या इलेक्शनमध्ये होईल आणि आम्ही नक्कीच हा विजय प्राप्त करू.
किती संस्थांचा आपल्याला पाठिंबा मिळाला आतापर्यंत?
आतापर्यंत मला जवळजवळ सगळ्या मोठ्या संस्था ज्या आहेत, मराठा विद्या प्रसारक आहे, रयत शिक्षण संस्था आहे, कुणालबाबा पाटलांची संस्था आहे, तसंच जळगावमध्ये बऱ्याचशा जिल्हा मराठा आहे, नगरमध्ये जिल्हा मराठा आहे आणि डॉक्टर बाळासाहेब थोरात साहेबांची जी संस्था आहे, विखे पाटील साहेबांशी पण बोलणं झालेलं आहे, परंतु त्यांच्या बंधूंचा असल्यामुळे परत त्यांच्या बाबतीत सुद्धा चर्चा झाली, कारण की या मतदारसंघामध्ये प्रेफरन्शियल वोटिंग असल्यामुळे नक्कीच सर्व संस्थाचालक जे आहेत आणि संस्थाचालक आणि प्लस माझे जे शिक्षक बंधू आहेत हे नक्कीच मला एक नंबरचं मत देऊन मला विजयी करतील आणि मला त्यांची सेवा करण्याची संधी देतील. निवडणुकीचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जुनी पेन्शन योजना, शिक्षक भरती, न्यू एज्युकेशन पॉलिसी हे जे शासनाचे धोरणं चालू आहेत आणि जे आमच्या शिक्षक बांधवांना जॉब सिक्युरिटी बाबत जो शासनता तयार झालेली आहे न्यू एज्युकेशन पॉलिसीमध्ये, तो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा राहील. परत जुनी पेन्शन योजनेचा मुद्दा राहील. सगळ्या संघटनेना जे काही प्रॉब्लेम, जुने फरक बिल आहेत, आपल्या टप्पा अनुदान आहे, जे प्रचलित नियमानुसार 20, 60, 80चे जे शिक्षक आहेत आमचे, जे 100% ट्रान्सफर करायचे आहेत, त्यांच्यासाठी माझा नक्कीच हा प्रयत्न राहील. निवडून आल्यानंतर त्याला मी प्राधान्य देईल.
जनतेने भरभरून मतदान दिलेलं आहे आणि राजाभाऊ वाजे प्रचंड बहुमताने विजयी झालेले आहेत. आता शिक्षक मतदारसंघामध्ये संदीपजी गुळवे प्रचंड मताने विजयी होतील. मराठा विद्याप्रसारक जे नितीन ठाकरे आहेत त्या ठिकाणी सर्वांनी आज तुम्ही बघितलं असेल मेळावा की सर्व अंगीकृत संघटनांनी सर्वांनी पाठिंबा संदीप गुळवेंना दिलेला आहे आणि प्रचंड बहुमताने संदीप गुळवे विजय होतील, त्यात माझ्या मनामध्ये काही शंका नाही. शिवसेनेचे आमदार होते, नरेंद्र दराडे शिवसेनेचे आमदार आहेत, कुणाल दराडे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आहेत. आदरणीय उद्धव साहेबांनी सांगितलं त्यांना की पक्षाबरोबर राहावं आणि संदीप गुळवेंचं काम करावं, ते निश्चितपणाने संदीप गुळवेचं काम करतील अशी मला आशा आहे.
म्हणजे आमदार आहेत ते तर मात्र उमेदवारी अर्ज भरताय शिंदेच्या शिवसेनेकडून.
आता ते अपक्ष उमेदवारी करत असतील आणि शिंदे साहेबांच्या प्रेमात असल्यामुळे त्यांना आम्ही थांबवू शकलो नाही, ते तिकडनं उमेदवारी करतील. पण आमचा महाविकास आघाडीचा उमेदवार संदीप गुळवे आहे, काँग्रेस आहे, राष्ट्रवादी आहे, शिवसेना आहे, निश्चितपणाने विजय.
त्यांच्यावर काही कारवाई केली जाणार?
नाही, आता आमदारकीचं ते 6 वर्ष पूर्ण झालेले आहेत, ते इंडिपेंडंट झाले आहेत, ते इंडिपेंडंट लढत आहेत, त्यामुळे ते कारवाईचे काही प्रश्न येत नाही.
या निवडणुकीमध्ये फूट पडली आहे महायुतीमध्ये. राष्ट्रवादीने देखील उमेदवार दिलेला आहे की शिंदे गट देखील उमेदवार.
नाही, त्यांच्या ठिणग्या तर पडलेल्या आहेत महाविकास आघाडीच्या 30-31 जागा आल्यामुळे. त्यामुळे बरेच प्रत्येक पक्ष आपापलं अस्तित्व टिकवण्यासाठी निश्चितपणाने प्रत्येक उमेदवाराला एबी फॉर्म देत आहेत. चांगली गोष्ट आहे. महाविकास आघाडी एक संघ आहे, एक संघ लढेल आणि विजय निश्चित प्राप्त होईल. निश्चितपणाने एक नंबर पसंतीमध्येच आमचा उमेदवार विजयी होईल.
मराठा विद्याप्रसार संस्थेचे आमचे सन्माननीय संचालक संदीप गुळवे यांनी उमेदवारी करावी म्हणून आमच्या संस्थेतीलच सर्व कार्यकारी मंडळांनी तसा आग्रह धरला होता आणि त्यांना आता महाविकास आघाडीने उमेदवारी दिलेली आहे. त्यामुळे आमची संस्था ही संदीप गुळवे यांच्याच पाठीमागे उभी राहील आणि या मतदारसंघामध्ये नाशिक जिल्हा मराठा विद्याप्रसारक संस्थेचे जे काही मतदार आहे त्यांची संख्या सगळ्यात जास्त आहे, त्याच्यामुळे या जागेवरती आमचाच दावा आहे.
किती संख्या?
टोटल मतदारसंख्या जवळजवळ 85,000 आहे. त्यापैकी जवळजवळ 10,000 मतदार हे आमच्या संस्थेतीलच शिक्षक आहेत आणि आमच्या संस्थेतील शिक्षकांनी ज्यांची नोंदणी केली असे साधारणतः 25,000 मतदार आहेत. आणि नाशिक जिल्ह्यातल्या मतदारांची जर संख्या बघितली जवळजवळ 40,000 पर्यंत आहे. त्याच्यामुळे जवळजवळ निम्मे मतदार हे नाशिक जिल्ह्यातले आहेत आणि त्या नाशिक जिल्ह्यातल्या मतदारांमध्ये सगळ्यात जास्त नोंदणी ही आमच्या मराठा विद्याप्रसार संस्थेची आहे. महाविकास आघाडीचा उमेदवार संदीप गुळवे हे आमचे संचालक आहेत आणि म्हणून आम्ही त्यांना पाठिंबा दिलेला आहे.
पण तुमचा एमव्हीपी मधलाच एक गट जो आहे तो वेगळा निघालाय, आज कुठे बघायला मिळतंय.
कोणता गट? मला
खरं तर फोन जे आहे ते केले जातात.
मराठा विद्याप्रसार संस्थेचे जे काही माजी पदाधिकारी आहेत ते या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने आमच्यामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करतायत. माजी सरचिटणीस सगळ्या लोकांना फोन करतायत, परंतु आमचे शिक्षक मतदार हे एक संघ आहे, त्याच्यामध्ये एकही मत कुठे फुटणार नाही याची मला खात्री आहे.
तर दुसरीकडे महाविकास आघाडी एक संघ असल्याने संपूर्ण राज्यात लागलेला निकाल बघता शिक्षक मतदारसंघात महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून मी विजयी होईल असा आशावाद गुळवे यांनी व्यक्त केला आहे. NCN news साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.